श्री स्वामी समर्थ फक्त नाव जरी घेतलं तरी मन आपोआप शांत होतं ना? स्वामी म्हणजे केवळ मूर्ती नाही, तर प्रत्येक भक्ताच्या आयुष्यात प्रत्यक्ष अनुभव देणारे जिवंत चैतन्य आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वामी समर्थांच्या कृपेची एक अतिशय भावनिक आणि अनुभवी कथा. ही कथा आहे महाराष्ट्रातील एका छोट्याशा गावातील सुधाकर नावाच्या शेतकऱ्याची. सुधाकर फार श्रीमंत नव्हता, पण पा प्रामाणिक प्रामाणिक तो भरपूर होता, कष्टाळू होता आणि मनाने एकदम स्वच्छ होता. पण नशिबाने जणू त्याची सतत परीक्षा घ्यायचं असंच ठरवलं होतं. सलग तीन वर्षे पाऊस वेळेवर पडला नाही. शेत कोरडं पडलं होतं, पीक हातचं गेलं आणि कर्ज मात्र वाढत गेलं. एक दिवस बँकेतून त्याला नोटीस आली, जर कर्ज फेडलं नाहीस तर तुमची जमीन जप्त केली जाईल. हे शब्द वाचून सुधाकर पूर्णपणे कोसळला. त्या रात्री त्याच्या डोळ्याला झोप लागली नाही. घराच्या कोपऱ्यात एक जुना फोटो ठेवलेला होता. तो फोटो म्हणजे कुणाचा, तर तो फोटो होता श्री स्वामी समर्थांचा. तो फोटो त्याच्या आजोबांनी त्याला दिलेला. सुधाकर फोटोसमोर बसला. त्याच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. तो हळू आवाजात म्हणाला, स्वामी, मी काही चुकीचं केलं का? मेहनत केली, प्रामाणिक राहिलो, पण आता आता सगळं संपल्यासारखं वाटतंय. त्याच क्षणी त्याने एक निर्णय घेतला, जे होईल ते स्वामींच्या इच्छेने होईल, स्वामींच्या मर्जीने होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी सुधाकर शेतात गेला. मन भारी होतं, पण पाय आपोआप चालत होते. तेवढ्यात त्याला एक वृद्ध साधू दिसले. पांढरे कपडे, कपाळावर भस्म, डोळ्यात त्यांच्या विलक्षण तेज होते. साधूंनी त्याला विचारलं, काय रे बाबा, इतका उदास का आहेस? सुधाकरने सगळी हकीकत त्यांना सांगितली. साधू शांतपणे हसले आणि म्हणाले, उद्या सकाळी तुझ्या शेताच्या पश्चिम बाजूला थोडं खोदकाम कर, पण लक्षात ठेव, हे कुणालाही सांगू नकोस. इतकं बोलून ते साधू निघून गेले. सुधाकर गोंधळात पडला. हे खरंच खरं असेल का? पण मनातून त्याच्या आवाज आला, विश्वास ठेव. दुसऱ्या दिवशी तो एकटाच खोदायला लागला. थोड्याच वेळात जमिनीतून पाणी लागलं आणि अचानक जोरात पाण्याचा झरा फुटला. सुधाकरच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहू लागले. काहीच महिन्यात खूप छान पीक आलं, उत्पन्न वाढलं आणि सगळं कर्ज फेडलं गेलं. एक दिवस तो स्वामींच्या फोटोसमोर उभा राहिला.
आणि म्हणाला, स्वामी, तो साधू कोण होता? तेव्हा त्याला आठवलं आजोबांचं वाक्य, स्वामी भक्ताची परीक्षा स्वतः घेत असतात आणि गरज जर पडली तर ते स्वतःच मार्ग दाखवतात. त्या क्षणी सुधाकरला कळलं, तो साधू दुसरा तिसरा कोणी नव्हता, ते होते साक्षात श्री स्वामी समर्थ स्वतः. मित्रांनो, ही कथा आपल्याला काय शिकवण देते? विश्वास ठेवा, संयम ठेवा. स्वामी कधीच आपल्या भक्ताची साथ सोडत नाहीत. उशीर होतो पण न्याय नक्की होतो. हां, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिणा परिवारांपर्यंत पोहोच करण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ नक्की शेअर करा आपल्या स्वामी भक्तांना. श्री स्वामी समर्थ.